नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. ऊस तोडणी यंत्रास सबसिडी देण्याचा निर्णय लवकरच. ऊस तोडणी यंत्राला सबसिडी देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून लवकर घेण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. एक हजार कृषी पंपांना मिळणार सौर ऊर्जा प्रकल्पातून दिवसा वीज. पीएम कुसुम योजना राज्यातील पहिल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन. वादळात नुकसानीची भरपाई मिळेना. जळगाव जिल्ह्यात वादळी पावसासह गारपिटीत मोठ्या क्षेत्रातील विविध भागात पिकांची हानी झाली, परंतु अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. गाईच्या प्रति एक लिटर दुधामागे पाच रुपये अनुदान खात्यात येणार. डीबीटीद्वारे संबंधिताच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यात लवकरच एकशे पंच्याण्णव मेगावॅट ऊर्जा निर्मिती. सौर उपकेंद्राद्वारे लवकरच एकशे पंच्याण्णव मेगावॅट वीज निर्मिती होणार असून त्यानंतर त्रेचाळीस हजार कृषी पंपधारकांना दिवसा वीज पुरवठा केली जाईल, अशी माहिती महावितरणाचे अधीक्षक पवन कुमार यांनी दिली. शंभर रुपयात पामतेल, पोहे, रवा कधी मिळणार? जिल्ह्यातील सर्व गरिबांच्या आनंदावर फेरले पाणी. थंडीत वाढ झाल्यामुळे बाजरीच्या भावात आली तेजी. शिरूर परिसरात ज्वारी गव्हाच्या बरोबरीने मिळतोय दर. आधी विहिरींचे बांधकाम करा, त्यानंतरच मिळणार निधी. सिंचन विहिरींना लाभार्थी मिळेना, अटी व शर्तीमुळे शेतकरी त्रस्त. जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. एकोणसाठ कोटी रुपयांची केली मागणी. पंचवीस हजार सातशे हेक्टरमधील पिकांचे झाले होते नुकसान. बाजारात तुरीचा तोरा, पण धुक्याने केला खराटा. एकरी उतार्यात कमालीची घट. नऊ महिने केलेल्या मेहनतीवर पाणी. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित यंदाही जुळेना. बीडच्या मोंढ्यात रोज दोनशे कट्टे आवक. खते औषधांचे दर वाढतात. सोयाबीन कापसाला भाव कधी? साहेब, महागाईच्या काळात शेतकऱ्यांची थोडी काळजी घ्या. पीक विमा वाटपाचा घोळ कायम. पंचनाम्यामध्ये नुकसानीच्या टक्केवारीमध्ये मोठी तफावत होती. याची दखल प्रशासनाने घेतली नसून वंचित शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही. पीक विम्यावरून ठाकरे गटाचा सरकारवर हल्लाबोल. पीक विमा कार्यालयातील खुर्च्याही तोडल्या. राज्यातील शेतकरी निसर्गाच्या लहरीपणामुळे चांगलाच अडचणीत सापडला. मात्र यावर उपाययोजना न करता सरकार फक्त पीक विम्याचे कागदी घोडे नाचवत आहे. यावरून वाशिम आणि हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आता शेतकऱ्यांचा माल थेट ॲमेझॉन, बिग बास्केट आणि फ्लिपकार्टवर मिळणार. ॲमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यासारख्या आंतरराष्ट्रीय शॉपिंग साईटवर जगभरातला उत्कृष्ट माल मिळतो. आता या प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्यांच्या मालास जागा मिळाली आहे. येथून शेतकऱ्यांचा माल विक्री केला जाणार आहे. कांद्याच्या दरात घसरण सुरूच. सोलापूरनंतर नाशिक आणि पुण्यात भाव पडले.
देशात कापसाच्या अवकेत वाढ, दर स्थिर, सरकी दरात किंचित घट, रुई दराची पडझडी थांबली. नोंदणीसाठी अखेरचा दिवस, दीड हजार शेतकऱ्यांची नोंदणी शिल्लक, शेतकऱ्यांची धाकधूक वाढली, नेटवर्कच्या समस्येमुळे अडचण. आता शबरी घरकुल योजनेतून साकारणार घरकुलाचे स्वप्न, पाचशे घरकुलांचे उद्दिष्ट वाढवून मागितले उद्दिष्टापेक्षा अधिक अर्ज. बाजार समितीत धान दोन हजार दोनशे रुपयांवर, किराणा दुकानात दु तांदूळ किमान चार हजारांवर. तांदूळ तयार करून विकण्यास शेतकऱ्यांना अधिक फायदा, धानाच्या किमतीत वाढ करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.